सरका सरका. उदय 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 उदय, हे घेऊन जा. सरका सरका, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एक मिनिट. सकल मराठा समाज कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन आदरणीय मनोज जरांगे पाटलांच्या हातून होत आहे आणि ही सर्व दृश्य आपण पाहतो आहे. सकल मराठा समाज मराठा सहाय्यक समिती कार्यालय ही सर्व या ठिकाणी फ्लेक्स सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय आणि या कार्यालयाचं उद्घाटन पुण्यामध्ये या ठिकाणी होत आहे. सकल मराठा समाज मराठा सहाय्यक समिती कार्यालय या कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय मनोज जरांगे पाटलांच्या हातून या ठिकाणी होत आहे. आपण पाहतोय ही सर्व दृश्य आहेत पुण्यातली आहेत आणि एक आपण पाहतोय या साईडने या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दादा मागे सरका, दादा मागे सरका.
जय शिवाजी. लाख मराठा, लाख मराठा.
सकल मराठा समाजाच्या कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय जरांगे पाटलांच्या हातून या ठिकाणी संपन्न झालंय आणि आपण पाहतोय की ही सर्व दृश्य आहेत मनोज जरांगे पाटील या ठिकाणी संवाद साधताना आहेत आणि ही सर्व दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय.
चला पुढे चला, पुढे चला सगळे.
सर्व एक मिनिट घेतो, सर्वांनी इथंच थांबायचंय. दादांच्या ह्याच्यानुसार आपण थोडंसं हे करतोय, पुढे कार्यक्रम खूप असल्यामुळं बरं बाहेरचं
जिल्ह्यासाठी.
जिल्हा.
महामंडळाला कमी तर नाही ना सध्या तरी?
कमतरता म्हणजे माहितीच नाही यार.
बँकेला टार्गेट द्यायला लागेल.
त्यांचं त्या भागवत शेतवाल्याचं पण येऊ दे, कारण सगळीकडे तेच करतोय.
आता शिकून करायला लागलं.
अरे एवढं लांब नको ना करू त्याला.
नोंदी मिळाल्या.
नाही आले, श्रीरामभाऊ आले.
चालू राहू.
श्रीराम आवाज दे.
श्रीराम भाऊला आवाज द्या.
हा, श्रीराम बोला.
श्रीराम.
तारक कुरणकर. नोंदी
नोंदी आहेत.
फक्त तुम्हाला प्रमाणपत्र द्यायला.
पुणे शहरात सुद्धा 33 अर्ज नोंदी खूप लोकांच्या मिळाल्या आपल्याला पुण्यामध्ये.
नोंदी असतानाही, नोंदी असतानाही.
हो, नोंदी
काय नाव आहे तुमचं?
ए
बोलेवर त्याला ऐकताल फोनला.
पुणे शहरात फक्त आम्ही माहिती घेतली तर आमच्या तहसील कार्यालयात फक्त 33 अर्ज आले. ऍक्च्युली आमच्या इथंच 1000 निघले पाहिजे, कारण की हे निपालांच्या सगळ्या नोंदी सापडल्या.
तर आंदोलनामुळे कल्याण तर झालं ना तुमचं.
बालवडकरांचे सापडले. आम्ही तहसीलदारांना म्हणलं, आम्ही आमच्या पत्रावरती 1000 दाखले काढण्यासाठीचे कागदपत्र पूर्तता करतो, तुम्ही आम्हाला कॅम्प द्या. जसं शासनाचा कॅम्प देतात सगळे कागदपत्रांचे.
तुम्हाला द्यायचं आहे.
हा,
आपण कॅम्प मध्ये केलं ना, बल्कमध्ये आपल्याला कव्हर करता येईल.
आमची सगळी कागदपत्र आम्ही एका दिवसात सबमिट करतो. पुढच्या याला सर्टिफिकेट द्या.
कागदपत्र
1-2 महिन्यात आम्ही ती तयारी इथनं आता सगळे तेच करत बसणार
चालू करा.
असं टार्गेट लावतो आम्ही ह्या वर्षाचं.
दादा.
पाया
नाही का आपल्याला सचिव ते आहेत महाराष्ट्राचे.
ते ना अशा अर्ज आणून थोडे सचिव तयार करू. सगळे मराठा समाज ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडतील ते सगळे अर्ज आणून तुम्हाला सुद्धा जे आहे ना, ते कागदपत्रांचे सगळे जोडून तुम्हाला
5 मिनिट.
मग शासनाला सगळं सबमिट करायचं आणि मग पाठपुरावा करायचा, असं नियोजन चालू आहे.
मागे सरका दादा.
33 फक्त अर्ज आले आपल्या इथे.
नंतर नंतर बोलू, नंतर बोलू, सांगतील तुम्हाला नंतर.
प्रमाणपत्र ज्या प्रमाणात निघले पाहिजे ते एवढे निघत नाही. आम्ही काय केलं, दबाव गटच तयार केला. म्हणजे 10-15 20 जणांचं तयार एक दबाव गट तयार झाला की तिथं उभं तरी करतो. तहसीलदारांकडनं ते सगळे माहिती मिळायला 2-2 दिवस लावतो. सगळ्याच अजून सगळ्या तुमच्या जाताना बार्टीकडे जातात, सारथीकडे घेतलं सारथी आपले अधिकारी असतात.
सावंत साहेब.
सारथी
थोडं हात मागे, थोडं मलाही मोकळं उभं राहील, तुम्हालाही उभं राहील.
सारथीकडे घेतली तर विभागणी होईल. म्हणजे आता काय SCची सारथी पडताळणी तिथंच आहे, ST तिथंच आहे, OBC तिथंच आहे. मराठा समाजाच्या संदर्भातली जर पडताळणी बार्टीकडे घेतली स्वतंत्र, तर कामकाज एकदम डबल वेगाने जात पडताळणी.
कोणती पडताळणी? हे आपली आता नोंदी
हा, नोंदी, सर्टिफिकेट्स आणि जात पडताळणी दोन्ही पण.
सारखं नाही भेटायला.
आता बार्टीकडे दिले, बार्टी पण स्वायत्त संस्थाच आहे.
दादा एक मिनिट दादा, हे मोबाईल
बार्टी कुठं वेगळी संस्था आहे? साहेब, आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी, शाहू महाराजांच्या नावाने सारथी, सारथी आणि बार्टीचा फरक काय?
जागा आहे का?
हॅलो,
जरांगे पाटील बोलणार होते साहेबांना. सोबत कोणी
डायरेक्ट
तिथला एखादा द्या ना, तिथला एखादा द्या ना.
मामा
मी पण नाही घाबरणार, तुम्हाला घाबरतो.
याच्यातून जो वाट काढील तो पुढे जाईल. कुठलाही समाज असो, जो समाज या सरकारकडून वाट काढाल तो पुढे. मी वाट काढली, भेट नाही
तोच सगळ्यात मोठा आमदार आहे.
मामाला लावला दुसरा नंबर येतो. अर्जंट येतो सीएम साहेबापाशी येतो.
एक मिनिट. चालू
तुमचं काम होऊ द्या, तुमचं काम करतो ना अगोदर, नंतर भाषण. आधी काम मग भाषण, कृष्ण मग भाषण करून स्वतःच्या विषयी.
त्यांनी 22ला कळस बसवायचा कार्यक्रम हनुमान मंदिरात, पलीकडे आम्ही
कुठं
बालेवाडी
ते आपले तुमचे आनंद तारक म्हणून त्यांना एकदा फोन केला आणि तिकडे अंतरवालीत पण येऊन उपोषणाच्या वेळेस
कोणता कार्यक्रम आहे?
हनुमान जयंती कळस बसवायच्या 2 तारखेला,
किती तारखेला? किती तारखेला?
22 तारखेला, 23ला हनुमान जयंती आहे, पण कार्यक्रम आदल्या दिवशी ठेवला.
22 तारखेला.
सांगोला आयुक्त
तुम्ही नंबर घ्या यांचा, ते सांगतील नंतर, कारण काही डेट दिलेले असतात.
तुम्हाला संध्याकाळपर्यंत काम करून दिलं तुमचं येतात. आता शंभूराजे साहेबांना लावलं या अर्धा तासात बैठक. आयुक्त सचिव आहेत ते, आयुक्तांना पण बोलून एक बैठक घेऊ. तुमच्या कोणी मुक्काम संध्याकाळी येता का?
मला माझं
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
माझं कंटिन्यू माझं चार्जिंग लो आहे माझ्या बॅलन्स.
जिल्ह्याचं मार्गी लावून देतो, तालुक्याचं
कारण माझ्याकडे कॉर्ड पण नाही आहे. माझं मला
या.
सर्व बांधवांना एक नम्र विनंती आहे.
पाटील चला ना बाहेर.
हॅलो हॅलो हॅलो, सर्व बांधवांना एक नम्र विनंती आहे. थोडासा उन्हाचा विषय आणि दादांना पुढेही खूप काम असल्यामुळं या ठिकाणी आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी दादा आले. दादांच्या विनंतीनुसार आपण या ठिकाणी दादांशी संवाद साधणार आहोत. तत्पूर्वी आपण या ठिकाणी आपल्या या पश्चिम भागातील सकल मराठा समाजाच्या वतीनं दादांना आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत.
खाली
सन्मानित करणार आहोत. सर्वांना नम्र विनंती आहे, आपल्याला त्यांचे मोलाचे दोन शब्द ऐकायचे आणि त्या पद्धतीने आपलं पुढं काम चालू ठेवायचे. याच्याकडे जर आपण जास्त लक्ष दिलं तर मला वाटतं बरं होईल. खऱ्या अर्थानं आपलं जे काम आहे, जे खारीच्या वाट्याने चाललेलं काम आहे, त्यामुळं आपल्याला दादांना देखील ताकद देता येईल. तत्पूर्वी मी या पश्चिम पुण्याच्या महाद्वारावरतील जे अनेक मंडळी दादांच्या मार्गदर्शनानुसार मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेऊन काम करत होते, त्या सर्वांच्या वतीनं प्रथमतः दादांना या ठिकाणी पुष्पगुच्छ, हार आणि एक मानाची गदा, जय बजरंग बलीची जी मानाची गदा आहे, ही गदा अन्यायकारक आपल्याला आणि आपल्या समाजाशी गद्दारी करणाऱ्या लोकांच्यासाठी त्यांच्या डोक्यात टाकण्यासाठी ही गदा आपण
मागे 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 सरक भैया, सरक मागे, मागे सरक, मागे सरक, मागे सरका, दाबा मागे सरका, मागे मागे सरका थोडं.
ही आमच्या या मावळ्या ही आपण छोटीशी भेट.
स्वीकारावा अशी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
या ठिकाणी पुणे या शहरामध्ये मनोज जरांगे पाटलांना मानाची गदा देऊन या ठिकाणी सत्कार केला जातो आहे. हे सर्व दृश्य पुण्यातले आपण पाहतो आहे. पुणेकर या ठिकाणी सर हात हात पुण्यातल्या मराठा बांधवांकडून मानाची गदा देऊन या ठिकाणी पाटलांचा सत्कार सन्मान करण्यात आलेला आहे.
त्यानंतर खऱ्या अर्थानं समाजामध्ये जर काम करायचं असेल आणि जर मला वाटतं आपल्याला जर लढायचं असेल तर आपल्याला रसद ही महत्वाची असते. जर रसद नसेल तर लष्कर लढू शकत नाही. दादा, ह्या ठिकाणी या पश्चिम भाग हा अत्यंत सधन श्रीमंत लोकांचा भाग आहे आणि या ठिकाणी उभं काम करणं म्हणजे खूप तारेवरची कसरत आहे. आणि याच ठिकाणी आमचे दानशूर मित्र प्रकाश तापकीर यांनी आम्हाला हे ऑफिस अवेलेबल करून दिलं, ही जागा उपलब्ध करून दिली. तर मी आमच्या सर्व मराठा समाजाच्या वतीनं एक छोटासा आम्ही सन्मान त्यांनी स्वीकारावा आपल्या हा शुभ असते.
सर थोडा हात यायला मला मागे, थोडं मागे पुढे मागे पुढे हे करा फक्त.
तर प्रकाश तापकीरांना मी विनंती करतो की आपण तो सन्मान स्वीकारावा अशी नम्र विनंती.
दादा तुम्ही मध्ये येऊ नका, फक्त त्यांना जाऊ दे, त्यांना पुढे जाऊन.
एका मागच
हा
छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर आपल्या सर्वांच्या वतीनं मी दादांना विनंती करतो की आपण आम्हा सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आवाज येतोय
ठीक आहे, हे चालू.
त्याला उठून आणा ना.
नाही
आला आला आवाज
दूर अंतर आहे त्यामुळे लूज
नाही आता येणार ते.
आला आला.
दादा पुढे.
थांब रे.
हा हा ना, राहू दे 2 मिनिटं.
आपले जे मेन प्रश्न आहेत, आता कुणबी प्रमाणपत्राच्या ज्या नोंदी सापडल्या.
मला तर त्याचा आवाज येतच नाही.
एक बंद केलं, एक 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 चालू आहे.
बॉक्स वाढवा इकडे बॉक्स.
रेंज अंतर खूप आहे.
इकडे हो ना, इकडे घेता येईल का थोडं?
एक 10 पावलं नाही, इथंच मंडपातच या.
हा, ज्योत लावलेली शिवाजी महाराजांचा हार घाला.
आता आला आला आला.
दादा तिकडे चला, तिकडे चला,
रेंज येत नाही इकडे, तिकडे
दुसऱ्या वेळा घेऊ ना तिकडं,
व्यासपीठाकडे चला.
तिकडं पण घेऊ, काळजी नका करू. आज जरा गडबड आहे जास्तीची. तुमचा मूळ प्रश्न नोंदीचा आहे. नोंदी मिळाल्या पण प्रमाणपत्र दिले जात नाहीत प्रांत. समितीचे सचिव आयुक्त साहेब त्यांना सांगितलंय, मी आता मेसेज टाकलाय, फोन येईल किंवा संध्याकाळपर्यंत तुमचं काम
संध्याकाळपर्यंतच तुम्हाला सगळा निरोप येईल त्या बाबत. रेंज गेली की याची गेली.
तुमचं येतंय कसं काय? माझ्याकडे आलं की येत नाही. तुमच्या नोंदीचं काम सकाळपर्यंत किंवा आज रात्रीतून होईल, कारण शंभूराजे साहेबांना आता सांगितलं.
फोन कट करा, फोन कट करा.
पुणे जिल्ह्याचाच प्रश्न बाजूला करू की ज्यांनी नोंदी सापडल्या दिल्या जातात त्यांचा
सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या. लाख मराठा.
तुम्हाला
मनापासून परत शुभेच्छा आहेत. तुम्ही
फेसबुकवर आहे का हे? यूट्यूब.
तुम्ही कार्यालय तरी सुरू केलं, खरंच तुमचं मनापासून कौतुक आहे. तुम्ही कार्यालय सुरू केलं समाजाच्या सेवेसाठी. यानंतर पुन्हा कोणी पुणे जिल्ह्याचा दौरा लागला, त्यावेळेस आपलं
सगळ्या परिसरातल्या तुमच्या तुळा भागामध्ये असणाऱ्या
दादा आवाज येत नाही. 5 मिनिटं फक्त व्यासपीठावर चला, फक्त 5 मिनिटं. जरा जरा.
पुढे कार्यक्रम
फक्त 5 मिनिटं चला दादा व्यासपीठावर. दादा फक्त 5 मिनिटं. दादा, हो दादा, फक्त 5 मिनिटं व्यासपीठावर.
जोत लावा तिथं, शिवाजी महाराज हार घाला.
हॅलो हॅलो हॅलो, तुमचं काम करून देतो, तिकडे जाऊ काय करायचं? कुठे गेलं तरी कामच करतो माणूस. मग डोंगरात असू दे आणि इथं असू दे. तुमचं समाजाचे काम होणं गरजेचं आहे. उद्या सकाळपर्यंत तुम्हाला निरोप येईल तुमच्या कामाच्या बद्दल. म्हणजे तुम्ही कार्यालय ओपन केलंय, त्याला पहिले हेच देण्याचं काम तुमचा
एक मराठा.
दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आपण घेणार त्यावेळेस सगळं आपले प्रभाग परिसर सगळे बनवा.
तालुक्यात आता राज्यभर आपण बैठका लावणार राज्यभर आणि 6 जूनची
आता फक्त 8 जूनचा कार्यक्रम आहे. आपण 906 करोड लोकांचा कार्यक्रम करू. त्या तयारीला पण लागा आणि नोंदीच्या तयारीला पण लागा. आपली
फोन फोन कट कर ना भैया.
सरकारनं आपल्याला धोका दिला. ते मिळवायचे असेल तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोकांना येणार. कालपासून काम सुरू झाले. 400 जेसीबी काम करायला लागल्या 1700.
त्यामुळे तिकडची तयारी सगळी जोरात करा. हे नेमकंच कार्यक्रम
ते म्हणतात जागा तिकडून सोडल्यामुळे प्रॉब्लेम येते जरा.
हा काय हावले पाटील तुमच्या हातात आले की.
तालुक्यातल्या बैठकाची तयारी करा. मी तुम्हाला तारीख लवकर कळवतो. चला, कार्यालय ओपन केल्याबद्दल तुम्हाला तुमच्या मनापासून कौतुक, तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा.
धन्यवाद. जय श्री
सरकार.